एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचे हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, यावेळी सायंकाळचे साडेसात वाजत आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसान वाणी या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींसाठीच्या कार्यक्रमात आपण सर्व शेतकरी बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
मंडळी, कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करूयात आणि ऐकूयात कापूस आणि हरभरा पीक लागवड याविषयी देविदास शामराव डंभारे, मुक्काम कवठा, पोस्ट पाटणबोरी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो, आपण किसानवाणी या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांच्या मुलाखती घेत असतो. त्यांचे अनुभव शेतकरी बांधव आपल्याला शेत आकाशवाणीच्या माध्यमातून आपले अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. आज आपण मुक्काम कवठा, पोस्ट पाटणबोरी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत देवीदास शामरावजी डंभारे यांच्या शेतावर आज आपण आलेलो आहोत. आणि चला जाणून घेऊया त्यांच्या शेतीविषयकचे अनुभव आणि ते कुठल्या प्रकारचे पीक घेतात आणि या पिकासंदर्भात, उत्पन्नासंदर्भात आणि व्यवस्थापनासंदर्भात त्याचे कश त्यांचे अनुभव कसे आहे या संदर्भात जाणून घेऊया. नमस्कार देवीदासजी. तर देवीदासजी, माझा सुरुवातीला प्रश्न आहे की तुमच्याकडे शेती किती आहे?
बारा एकर.
बारा एकर शेत आहे आपल्याकडे.
हो.
तर या शेतामध्ये कुठले पिके आहेत?
कापूस आणि हरभरा.
कापूस आणि हरभरा पिकाची लागवड तुम्ही करता. तर हे पीक लागवड करत असताना तुमचे या पिकाचे व्यवस्थापन कशा पद्धतीचे असते?
नांगरण वखरण करून, साफसफाई करून आणि लागवड करतो.
हं. बरं. अ, लागवड कशी करता तुम्ही? म्हणजे ल- किती बाय कितीवर अ, लागवड करता?
चार बाई एक साईड म्हणजे व चार बाई एकवर पट्टा पेरणी.
अच्छा अच्छा, म्हणजे पट्टा पेरणीसारखा. अच्छा, तूर वगैरे नसते का त्याच्यात?
तूर कापसामध्ये असे मिश्र तूर घेतात.
अच्छा, मिश्र पीक म्हणून तूर घेता तुम्ही. बरं. तर अ, किती एकर अ, तुमच्याकडे कपाशी आहे मग यावर्षी?
पूर्णच आहे.
पूर्ण दहा एकर पण आहे.
दहा दहा एकर
बरं, त्यामध्ये तूर आहे मिक्स.
तूर आहे, मिक्स आहे.
अच्छा, सोयाबीन वगैरे?
नाही यावर्षी, नाही यावर्षी.
सोयाबीनची नाही आहे लागवड. बरं, तर अ, उत्पन्न कसं आहे?
उत्पन्न यावर्षी खूपच कमी आलं आहे.
का बरं?
पाव पावसामुळे, अति पावसामुळे, अति पाऊस झाल्यामुळे खूपच कमी आहे.
अति पाऊस झाला त्याच्यामुळे पीक अ, म्हणजे पाहिजे तसं आलं नाही त्याचे.
तसं नाही आलं नाही. दोन दोन अडीच क्विंटलच एकरी पडलेला आहे कापूस आत्तापर्यंत.
हो काय, दोन अडीच क्विंटल.
हो हो.
लागवड खर्च
लागवड खर्च निघालाच नाही अजून, पण निघाला नाही.
अजून पण निघाला नाही. बरं, काही अ, किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव पिकावर, बोंडअळी वगैरे?
बोंडाळी वगैरे नाही आहे यावर्षी, पण चिकटा वगैरे आलेला आहे आणि फळधारणा नाही करून राहिली यावर्षी कापसाने.
अच्छा. हं, हं. अपेक्षा आहे का की अजून पण अ, कापूस होईल म्हणून?
नाही नाही, गॅरंटीच नाही अजून तरी. फवारणी चालू आहे, अजून काही शाश्वती नाही आहे याने.
हं, हं. हो का? कारण अ, हे जे पीक असते तीन चार महिन्या चार महिन्याचं अर्ली व्हेरायटी असल्यामुळे अ, लवकरात लवकर पीक अ, उत्पन्न देते.
हो,
पण अ, यावर्षी काही तसं झालं नाही.
तसं विचार आहे, पण ते लाल्या येऊन राहिला त्याच्यावर.
फर्दर वगैरे घेण्याचा विचार आहे का मग? अच्छा, त्याच्यामुळे फर फर्दर घेणे योग्य होणार नाही.
फळाची गॅरंटी नाही, योग्य नाही.
अच्छा, तर अ, तुम्ही जे समजा लागवड केली तर अ, पावसामुळे ते पाहिजे तसं अपेक्षित पीक मिळालं नाही.
नाही.
बरं, तर मग अ, या व्यतिरिक्त काही दुसरं पीक वगैरे अ, पराठी काढून दुसरं घेण्याचा काही विचार आहे होता का?
विचार आहे, मूंग घ्यायचा विचार चालू आहे, तरी पाणी आहे.
हं, हं. पाणी आहे का? पाण्याचं स- साधन कोणतं आहे तुमच्याकडे?
नदीवर नाही, नदीवर
नदीवरून आहे. अ, मग ते उन्हाळ्यामध्ये पाणी मिळेल का नदीचं?
हो मिळते तसं.
हो काय.
हो,
अ, कुठली नदी?
खुनी नदी वाराकोठा
अच्छा अच्छा, खुनी नदी आहे, तिथून पाणी घेता तुम्ही.
आहे घेतात.
तर मुगाची लागवड तुम्हाला करायची आहे, तुमचा विचार चालू आहे.
हा विचार चालू आहे.
तर अ, कशा प्रकारचं मग तुम्ही ते लागवड आणि त्याचं व्यवस्थापन कसे कराल?
मूंग हा मार्चच्या एक तारखेला टाकत असतो आम्ही, दरवर्षी टाकत असतो.
मार्चच्या दरवर्षी टाकता? बरं. आणि मग अ, त्यावर अ, काय कस कसल्या प्रकारचे बीज प्रक्रिया, व्यवस्थापन, निंदणी वगैरे काय असते?
आणि निंदण वगैरे नसते त्यात, आणि डवरण बस, आणि फवारणी एक दोन.
हं, हं. बरं. हो काय. खत व्यवस्थापन?
हो, खत व्यवस्थापन वीस वीस झिरो तेरा टाकतो एकदा.
अच्छा अच्छा.
किती दिवसाचं पीक आहे मुगाचं?
हे दो साठ दिवसाचं, दोन महिन्याचं.
साठ दिवसाचं म्हणजे दोन महिन्याचं. अ, किती एकर लावत असता तुम्ही?
दोन एकर, तीन एकर जास्त.
अच्छा, दोन एकर तीन एकर.
हो, मजूर नाही मिळत असल्यामुळे जास्त नाही लावत असतो.
अच्छा. उन्हाळ्यामुळे अ, जे पाण्याची पातळी आहे उष्णतेमुळे ते खोल जाते, म्हणजे पाणी मिळत नाही.
हो,
पण तुमच्याकडे तसं काही अडचण आहे का?
नाही, तेवढी अडचण नाही आहे.
तेवढी अडचण नाही आहे.
हो,
आणि हे झालं मुगाचं. त्या व्यतिरिक्त तीळ वगैरे लागवड?
हां, तीळ वगैरे नाही करून राहिलो.
तीळ नाही लागवड करत.
नाही
काही भाजीपाला किंवा फळपिकं वगैरे, कलिंगडाची लागवड वगैरे काही नाही का?
नाही नाही, काहीच नाही.
पाणी वगैरे किती द्यावं लागतं मग त्या पिकाला, मुगाला?
पिकाला पाच सहा पीक, पाच सहा पाणी द्यावं लागते, फळे द्या.
पाण्याच्या पाळ्या द्यावं लागते. आता तुम्ही मार्च महिन्यात जर टाकलं तर ते अ, मे महिन्यात येऊन जाईल.
मे मे महिन्यात
मे महिन्यामध्ये येईल. उत्पन्न कसं होते मग?
चार तीन चार क्विंटल पडते सर.
तीन चार क्विंटल. भाव मिळतो का?
भाव मिळते
किती?
चार पाच हजार रुपये.
पाच हजार. अ, कुठल्या मार्केटमध्ये नेता मग?
वणी.
वणीला नेता की पांढरकवडा?
वणीला नाही, वणीला मार्केट.
वणीला का? बरं. आणि कापूस मग कुठल्या मार्केटला?
पांढरकवडा.
पांढरकवड्याचा. काय भाव वगैरे कसे आहे?
भाव वगैरे यावर्षी काहीच नाही. अडुसष्ट एक अडुसष्टपर्यंत आहे प्रायव्हेट.
हो का? अच्छा अच्छा.
गव्हर्मेंट आठ हजार शंभर आहे, पण तिथे मॉइश्चर असल्यामुळे लागत नाही.
हं, हं. अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही प्रायव्हेटमध्येच विकता.
प्रायव्हेट आहे. आमची जमीन भारी असल्यामुळे सतरा अठराच भरते, त्याच्यामुळे इथे लागत नाही आमचा कापूस.
अच्छा. हं, हं, हं. काळीची जमीन आहे.
काळीची जमीन आहे.
मग त्यावर काळीची जमीन असल्यामुळे तुम्ही माती परीक्षण करून काही वेगळी पिकं घेण्याचा काही विचार केला नाही का?
नाही केला सर, का मजूरच नाही भेटत.
का बरं? हं, हं.
हां, मजुराची अडचण आहे.
मजुराची अडचण आहे. आणि पण आधुनिक पद्धतीने ट्रॅक्टर वगैरे आलेले आहे, तर तुम्ही त्याचा उपयोग करत नाही का?
हो, ट्रॅक्टर वगैरे आहे, पण त्याचा उपयोगच नाही होत ना. आमच्यात जास्त जमीन भारी असल्यामुळे चालतच नाही ट्रॅक्टर वगैरे पावसाळ्यात, बिलकुल नाही.
हं, हं. पावसाळ्यामध्ये चालत नाही. मग अशा वेळेस तुम्ही अ, केळी लागवड आहे किंवा ऊसाची लागवड आहे, जे भारी जमिनीमध्ये येणारे पिकं आहे, अशा पिकाचं निवड का केली नाही का?
हो हो हो, नाही केली आहे सर. ज्वारी वगैरे टाकली आहे गेल्या वर्षी, पाण्यामुळे पूर्ण ज्वारी चालली गेली.
हं, हं.
आता ज्वारीचा अवरेज वीस पडते चांगला.
पाऊस. अच्छा अच्छा.
हो, उन्हाळी ज्वारी एकरी हेच पडते, पण डुकरं म्हणजे वन्य प्राणी असल्यामुळे ते बी धोक्यातच आहे सध्या घ्यायला.
एकरी एकरी वीस एकरी क्विंटल. हं, हं. अच्छा. चारा पीक म्हणून त्याचा उपयोग करू शकता ना तुम्ही?
सर, चारा कोणीच घेऊन नाही राहिले आणि चारा पीक म्हणून.
अच्छा. ब बैल वगैरे आहे का तुमच्याकडे?
नाही आहे, नाही, काहीच नाही.
अ, पशु कुठलंच नाही?
नाही नाही
गाई वगैरे? अ, काही विचार आहे का काही पशुपालन करण्याचा किंवा दुग्ध व्यवसायासारखा?
होता, पण कोणी मजूरच नाही भेटल्यामुळे काहीच नाही होऊ शकतं म्हणजे.
पशुपालनासाठी मजुराची गरज नाही पडत ना?
नाही सर, दूध द्यावं लागते, चारा टाका लागते, मजूरच नाही येऊन राहिले सध्या.
अच्छा. हां हां. अच्छा अच्छा. का बरं मजूर नाही येत?
का आता का
यामागचं कारण?
कारण म्हणजे सगळे सगळे सुखी झाले आहे, सगळे
मजूर नाहीच आहे.
मजूर सुखी झाला असं वाटते तुम्हाला?
सुखी झाले आहे. हां, त्याच्यामुळे मजूर वगैरे भेटतच नाही टाईमवर,
मजूर तर तो तो मजूर जो घटक आहे तो तो भूमिहीन असतो, मग सुखी कसा होईल?
नाही येऊनच नाही राहिले बिलकुल.
नाही का? मजुरांची संख्या अडचण बाळ असं नाही होत काही की एकाच वेळेस सगळ्याच पीक काढणीसाठी येते किंवा एकाच वेळेस सगळ्याचीच मशागतीची कामं येऊन जाते, निंदणी, त्याच्यामुळे मजूर डिवाईड होते आणि मजुराची अडचण निर्माण होते, असं नाही होत का?
अडचण आहे आमच्या. हां, मग आता आम्ही आम्ही तणनाशकच मारत असतो ना.
अच्छा अच्छा. तणनाशक मारता.
हां, तणनाशकच मारतो.
अच्छा.
शेती ही तणनाशकावरच आहे सध्या.
हं, हं, हं.
आणि बरेचसे श- जे मजूर वर्ग आहे किंवा जे बराचसा शेतकरी वर्ग आहे त्याच्यामुळे तिथे पण अडचणी निर्माण होतात.
हां. निर्माण.
बरं, तर अ, श- शेतामध्ये अजून काही नवीन करण्याचा विचार, काही तुती लागवड म्हणा किंवा कुक्कुटपालन म्हणा यासारखे काही नाही का?
नाही काय नाही काहीच नाही सर, काहीच ठरवलं नाही. हेच पीक घ्यायचं आणि हेच राहत सध्या.
अच्छा, समाधानी आहात?
समाधान.
अ, किती दिवसापासून तुम्ही शेती करता?
मी अठ्ठ्याण्णवपासून.
अठ्ठ्याण्णवपासून शेती करता, म्हणजे जवळपास तुमच्याकडे सव्वीस सत्तावीस वर्षाचा अनुभव आहे.
हो, अनुभव आहे.
तर या अनुभवातून तुम्ही काय अ, तुम्हाला काय वाटते?
नाही सर, मार्केट नसल्यामुळे आम्ही अनुभव घेतला खूप वेळा, भाजीपाला वगैरे लावला तेव्हा मार्केट नसल्यामुळे काहीच जाऊ शकत नाही ना.
हं, हं. कारण तुम्ही तुमचा सव्वीस सत्तावीस वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे आणि ह्या अनुभवातून तुम्ही वेगवेगळ्या पिकाची त्यावेळेस लागवड करायला पाहिजे होती.
हां. प्रति आहे. लागवड केली हो.
जमीन चांगली आहे तुमच्याकडली, पाणी पण आहे बऱ्यापैकी, मग तुम्ही त्यावेळेस प्रयोग केला
आहे हो. पाणी आहे. हो, भाजीपाला वगैरे लावत होतो तेव्हा.
हं, हं.
मार्केट नसल्यामुळे काय भाजीपाला पाच रुपये किलो, दहा रुपये किलो जाते.
बरोबर.
मग आपल्याला फेकून देऊन यावं लागते मार्केटमध्ये, त्याच्यामुळे काहीच नाही.
हं, हं. अच्छा. हं. हो काय? तर अच्छा.
नाही तर पहिले काकडी वगैरे लावत होतो आम्ही. हो.
आता?
आता काहीच नाही, भाजीपाला वगैरे काहीच नाही.
हं, हं.
हरभरा टाकायचं, कापूस घ्यायचं, तुरी.
अच्छा. जोडधंदा वगैरे आहे का काही?
नाही, काहीच नाही. ट्रॅक्टर होतं, ट्रॅक्टर विकून टाकलं.
अच्छा.
जोडधंदा.
शेतीमध्ये काही बदल घडून आपण काही करता येईल का असा काही विचार?
आता तर विचार नाही सध्या.
कारण परंपरागत जर शेती जर केली तर मालाला भाव नाही मिळत, हे तमाम शेतकरी बांधवांची एकच हाक आहे, एकच हाक आहे.
हे नाही मिळत. एकच आहे.
पण यावर काही उपाययोजना म्हणून आपण काही आपलं डोकं लावून जर करण्याचा प्रयत्न केला तर होऊ शकते का?
होऊ शकते.
का कसला प्रयोग करू शकता?
नाही, दुसरे आपण शेती वगैरे आपण टरबूज आणि केळी वगैरे लावलं तर होऊ शकते.
हं. होऊ शकते. आशावादी आहात?
हो, समोर प्रयत्न चालू आहे.
अच्छा. हं, हं. प्रयत्न चालू आहे. कोण असते तुमच्या शेतामध्ये शे मदतीला तुमच्यासोबत?
नाही, आपणच, कोणीच नाही.
अ, घरच्या म सौभाग्यवती वगैरे येते.
येते सहज. हां.
अच्छा. आ, तुम्ही स्वतः स- राबता शेतामध्ये, मुलं वगैरे?
आता मुलगा एक नोकरीला आहे.
नोकरीवर आहे.
हो.
हो काय. तुमचं शिक्षण वगैरे किती झालं?
माझं एम ए झालं आहे
कधी?
पंच्याण्णवमध्ये.
पंच्याण्णवमध्ये. मग तुम्ही त्यावेळेस एम ए झाले तर तुम्ही काही श- शासकीय नोकरीसाठी प्रयत्न?
नोकरी हो केला होता, नोकरीसाठी केली होती, सोडूनही दिली होती.
अच्छा अच्छा.
हो, सोडून दिली होती.
का बरं? शेतीत आवड होती.
हो.
शेतीमध्ये आवड असताना तुम्ही मग वेगळे प्रयोग करायला हवे होते.
नाही, करून पाहिलं प्रयोग, पण ते काही जमलं नाही.
त्यावेळेस पोस्ट ग्रॅज्युएशन म्हटलं म्हणजे बराचसा मोठा मोठा विषय झाला तो.
आर्थिक परिस्थिती बरोबर होती ना त्यावेळेस.
आर्थिक परिस्थिती बरोबर नव्हती. मग आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळे मग तुम्ही अ, अ, म्हणजे काही करू नाही शकले.
हां, काही करू नाही शकले.
बरं, आता बरी आहे परिस्थिती?
आता बरी आहे,
हो काय. आणि समाधानी आहात?
समाधानी.
हो का. आणि या व्यतिरिक्त अजून काही?
अजून काही नाही सर,
अजून काहीच नाही. म्हणजे अजून करण्याचा काही विचार वगैरे काही नाही.
विचार वगैरे काही नाही.
बरं. अशा तऱ्हेने तुमचं हे शेतीचं व्यवस्थापन चालते. मिश्र पिके आणि मिश्र पिके आणि त्यासोबत काही रब्बीची पिके तुम्ही घेता.
घेता.
बरं, तुम्ही सांगितलं की हरभरा लागवड सांगितली.
हो, हरभरा.
हरभरा लागवडीचं व्यवस्थापन कसं असते तुमचं?
सर काही नाही, आपल्या जुनं ह्याच्या पाणी देऊन पेरून टाकायचं.
अच्छा अच्छा.
आणि त्यांना दोन, आमच्या दोनच पाण्यामध्ये होते हरभरा.
अच्छा अच्छा. हो, काळीची जमीन असल्यामुळे जमीनमध्ये ओल ओलावा राहतो.
दहा बाराचा अवरेज येते आम्हाला.
दहा बाराचा अवरेज येते.
हो.
किती एकर लावता तुम्ही हरभरा?
मी पूर्ण म्हणजे पाच सहा सहा एकर, अर्धा अर्धा.
सहा एकर लावता. हरभऱ्याचं व्यवस्थापन?
काही नाही, पाणी वगैरे द्यायचं, बस.
पाणी द्यायचं, डवरण बैलाच्या साहाय्याने सहाय्याने की ट्रॅक्टरने?
ट्रॅक्टरच पेरायचं.
ट्रॅक्टरने पेरायचं आणि डवरण
बैल बैलानं करायचं.
खुडणी वगैरे करता का?
हो, खुडणी वगैरे मिळतेच ना, अशा बाया भाज्याला भाजी वगैरे नाही.
अच्छा अच्छा. हां हां.
अशी खुडणी करून घ्यायची.
कुठली व्हेरायटी लावता हरभऱ्यामध्ये?
हे आपली जॉकी ब्याण्णव अठरा.
जॉकी ब्याण्णव अठरा. काबुली वगैरे?
नाही, नाही.
डॉलर वगैरे नाही लावत. बरं.
त्यांना भावच नाही मिळत. गेल्या वर्षी टाकले होते आमच्याकडे, त्याला भाव नाही मिळाला, अशीच टाकून दिला.
बरं. आणि काढणी कशाने करता? हार्वेस्टर?
हार्वेस्टर नाही नाही, आपल्या का कापून घ्यायचं मजुराच्या.
अच्छा अच्छा. हां, कापणी करून.
कापणी करून मग थ्रेशरनं काढून घ्यायचं.
अच्छा अच्छा, थ्रेशरने काढून घ्यायचं. उत्पन्न होते बऱ्यापैकी?
हो, दहा पडते.
दहापर्यंत येते. भाव वगैरे?
भाव आता गव्हर्नमेंट
हो, व्यवस्थित आहे बऱ्यापैकी भाव वगैरे. अच्छा. आणि तेवढी काही त्याच्यामध्ये दगदग करावं नाही लागत, म्हणजे ल- धावपळी नाही आहे.
नाही, नाही.
एवढंच खरं की पाऊस वगैरे जर असला किंवा गारपीट वगैरे झालं तर तेवढं आता ते सगळ्याला जे आहे ते तुम्हाला पण सगळ्याला सोसावं लागेल.
ते नुकसान होणार. तुम्हाला होणार.
अशा पद्धतीने तुमचं हरभऱ्याचं व्यवस्थापन असते. तर देवदासजी, अतिशय महत्त्वाची माहिती आणि तुमचे अनुभव आमच्या या आकाशवाणीच्या माध्यमातून कथन केले, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आपले धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
मंडळी, आताच आपण कापूस आणि हरभरा पीक लागवड याविषयी देविदास शामराव डंभारे, मुक्काम कवठा, पोस्ट पाटणबोरी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए. फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए.
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है.
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं. अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं,
क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा.
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा.
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान. अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण.
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान यांनी दिल्ली इथं पत्रकार परिषद घेतली आणि त्या परिषदेमध्ये पत्रकारांना दिलेली उत्तरं आता ऐकूया. शासनाने लागू केलेल्या सीड ॲक्टबद्दल पत्रकार परिषद घेतली आणि त्यातील काही प्रश्न याप्रमाणे होते. पहिला प्रश्न हा विचारण्यात आला की हा बियाणे कायदा शेतकऱ्यांसाठी कसा फायदेशीर ठरेल? माननीय मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर होतं, आम्ही संपूर्ण ट्रेसेबिलिटी सिस्टीम तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या शेतकऱ्यांना बियाणे कुठून आले किंवा ते कुठे उत्पादित केले गेले हे माहीत नाही. आता एक संपूर्ण ट्रेसेबिलिटी सिस्टीम असेल. डीलरकडे येणारे बियाणे हे कळेल, ज्यामध्ये ते कुठून आले हे देखील समाविष्ट आहे. डीलरच्या आधी ते कोणाचे होते, ते कुठे उत्पादित केले गेले आणि ते कोणी उत्पादित केले. म्हणून आमचा प्रयत्न असेल की जेव्हा ट्रेसेबिलिटी हे उघड होईल तेव्हा क्यू आर कोड स्कॅन केल्यावर ते बियाणे कुठे उत्पादित केले हे उघड होईल, स्रोत ओळखला जाईल आणि हे सुनिश्चित करेल की खराब बियाणे सिस्टीममध्ये अजिबात प्रवेश करणार नाही आणि जर त्यांनी तसं केलं तर ते पकडले जातील. म्हणून खराब बियाणे एकतर अजिबात प्रवेश करणार नाहीत किंवा जर त्यांनी तसं केलं तर ते शोधले जातील आणि पुरवठादाराला शिक्षा होईल. याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होईल. सध्या ते दुकानात जातात आणि कोणत्याही डीलरकडून त्यांना हे उत्कृष्ट बियाणे म्हणून एखादं खराब बियाणं विकलं जातं. त्यांना हे उत्पन्न देण्याचं आश्वासन देतो आणि ते खरेदी करतात. पण यामुळे संपूर्ण स्रोत उघड होईल. एक गोष्ट यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. बियाणे कंपन्या योग्यरित्या नोंदणीकृत असतील. या नोंदणी प्रणालीमुळे आमच्या नोंदणीकृत बियाणे कंपन्या किंवा बियाणे विक्रेते कोण आहे हे देखील उघड होईल. जर कोणी अनधिकृत बियाणे विकले तर ती माहिती देखील त्वरित मिळेल. आणि मी आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की पारंपरिक बियाणे म्हणजे शेतकरी पेरणी करत आले आहेत. हे निर्बंध पारंपरिक बियाण्यांना लागू होणार नाही, कारण शेतकरी आपापसात बियाणे देखील अदलाबदल करतात. एक गोष्ट पसरवली जात आहे की याचा पारंपरिक बियाण्यांवर परिणाम होणार नाही. शेतकरी स्वतःचं बियाणं पेरू शकतात. शेतकरी इतर शेतकऱ्यांना ते बियाणे देऊ शकतात किंवा जर बियाणे स्थानिक पातळीवर विकले गेले तर कधीकधी असं घडतं की शेतकऱ्यांमध्ये पेरणीच्या वेळी बियाणे घेतात आणि नंतर एक चतुर्थांश रक्कम परत करतात. ही पारंपरिक प्रणाली आहे. म्हणून पारंपरिक बियाणे स्थानिक पातळीवर वापरले जात राहतील, त्यात कोणत्याही समस्या येणार नाही. मी उल्लेख केलेल्या ट्रेसेबिलिटी समस्येनंतर जर बियाणे निकृष्ट दर्जाचे असले, अंकुरलेले नसले किंवा इतर कोणत्याही समस्या असल्याचं आढळून आलं तर दंडात्मक तरतुदी वाढवण्यात आलेल्या आहे. सध्या दंड पाचशे रुपयापर्यंत होता, आता हे प्रस्तावित आहे. विविध सूचना सुद्धा येत आहे. प्रस्तावित दंड हा तीस लाख रुपयापर्यंत आहे आणि जर गुन्हा पुरेसा गंभीर असेल आणि गुन्हा जाणून बुजून केला गेला असेल तर शिक्षेची तरतूद देखील आहे. म्हणून मला वाटतं की कंपन्या, मी असं म्हणत नाही की सर्व कंपन्या वाईट आहे, चांगल्या कंपन्या चांगले बियाणे देऊ शकतील.
तसंच भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कठोर कारवाईसुद्धा केली जाईल. मंत्री महोदयांना दुसरा प्रश्न विचारण्यात आला होता, परदेशातून परदेशी कंपन्यांकडून आयात केलेल्या बियाण्यांबद्दल अनेक तक्रारी येत असल्याच्या बातम्या देखील येत आहे. आमच्या मेक इन इंडिया कंपन्या चांगले बियाणे तयार करत आहे आणि शास्त्रज्ञ चांगले बियाणे विकसित करत आहे, पण परदेशी कंपन्यांना लगाम घालण्यासाठी वेगळी काही तरतूद आहे का? मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर हे होतं, तीन गोष्टी आहेत. पहिली, आमचे सार्वजनिक क्षेत्र ज्यामध्ये आमचे बियाणे तयार करणारे I C A R देखील पूर्ण ताकदीनं उभं राहतील. आमची विद्यापीठं काम करत आहे, आमचे के व्ही के सुद्धा काम करत आहे. दुसरं, बियाणे उत्पादन करणाऱ्या देशांतर्गत कंपन्यांनी बियाणे उत्पादन करावं, कारण खाजगी क्षेत्राची देखील आवश्यकता आहे. आणि नवोपक्रम आणि संशोधन एकीकडे I C A R करते, विद्यापीठं ते करतात आणि दुसरीकडे खाजग्या कंपन्या करतात. म्हणून जर कोणी ते केले तर शेतकऱ्यांना याचा फायदा झाला पाहिजे. तिसरं, कधीकधी परदेशातून बियाणे येण्याची आवश्यकता असते, ते निषिद्ध नाही, परंतु एक संपूर्ण नियामक व्यवस्था आहे, त्यात संपूर्ण मूल्यांकन केलं जातं. मूल्यांकनानंतर कोणतेही बियाणे आपल्या कृषी हवामान परिस्थितीला अनुकूल नाही याची आहे की नाही याची संपूर्ण तपासणी केल्यानंतरच बाहेरून आयात करण्याची परवानगी दिली जाईल. पत्रकारांनी विचारलेला तिसरा प्रश्न होता, सरकार तळागाळातील शेतकऱ्यांना कसं जागरूक करेल? आणि मी जर स्वतः दोनशे गावांना भेटी दिल्या आहे असं पत्रकार म्हणाले. मी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेटलो आहे, कारण मी कीटकनाशकांवर बरंच काम केलं आहे. म्हणून जेव्हा मी शेतकऱ्यांना भेटलो तेव्हा त्यांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू होते, कारण कोणीही त्यांना मार्गदर्शन करू शकत नाही. मॅडम, बियाणे कंपनी देते, याचे स्टॉल लावते, बियाणे आणि पानं विकते. आपण म्हणजे आपण बियाणे खरेदी करतो, पेरतो आणि नंतर मोठ्या प्रमाणात कीटकनाशकं वापरली वापरावी लागतात. यानंतरही आपलं पीक वाढत नाही, म्हणून कुठेतरी जागरूकतेचा मोठा अभाव आहे. मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर याप्रमाणे होतं, शेतकऱ्यांना जागरूक करण्यासाठी आपण विकसित कृषी संकल्प अभियान सारख्या मोहीम सुरू केल्या आहे. आपले शास्त्रज्ञ, आपले अधिकारी, आपले के व्ही के त्यात सहभागी आहे. आपल्या विद्यापीठातील लोक आणि प्रगतिशील शेतकरी गेल्या वर्षीप्रमाणेच वर्षातून एकदा एकत्र येतील आणि यावेळी आम्ही ते पुन्हा करू, म्हणजे आपण जाऊन शेतकऱ्यांना शिक्षित करू. दुसरं म्हणजे आम्ही कृषी विज्ञान केंद्रांना या प्रकारच्या शिक्षणासाठी नोडल एजन्सी बनवू, कारण आमच्याकडे प्रत्येक जिल्ह्यात एक के व्ही के आहे, सातशे एकतीस के व्ही के ते सक्रिय राहतील आणि शेतकऱ्यांना त्यांच्या वैशिष्ट्यांबद्दल आणि इतर माहिती, कोणत्याही कमतरतांबद्दल माहिती देतील. आम्ही के व्ही केची भूमिका अधिक प्रभावी बनवण्याचा प्रयत्न करू. पत्रकारांनी विचारलेला हा एक प्रश्न होता, बनावट बियाण्यांबाबत काय तरतुदी आहेत? निश्चितच एक तरतूद आहे. जर निकृष्ट बियाणे असेल, जसं मी आधी सांगितलं, आतापर्यंत पाचशे रुपयापर्यंत दंड होता जो कोणीही भरू शकत होता. आता तीस लाख रुपयापर्यंत दंड आहे. आणि जर जाणून बुजून सदोष बियाणे विकले किंवा तयार केले तर तीन वर्षापर्यंत तुरुंगवासाची सुद्धा तरतूद आहे.
यानंतरचा प्रश्न होता, मंत्री महोदय, विरोधी पक्षाने बनावट बियाण्यांबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले आहे, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणत आहात की त्यावर अंकुश लावण्याची गरज आहे आणि तुम्ही एक नवीन कायदा आणणार आहात, तर अर्थसंकल्पीय अधिवेशन येत आहे, तुम्ही त्याविरुद्ध एक नवीन कायदा आणाल का? त्यांना दिलेलं उत्तर याप्रमाणे होतं, तुम्हाला आठवत असेल की आम्ही दरम्यान विकसित कृषी संकल्प मोहीम सुरू केली होती, तरीही शेतकऱ्यांकडून एक मोठी तक्रार अशी होती की ते खरेदी केलेले बियाणे अनेकदा निकृष्ट दर्जाचे किंवा बनावट ठरतात. काही दावे केले जातात, परंतु परिणाम काही वेगळाच असतो. म्हणून आपल्याला यावर लक्ष देण्याची गरज आहे. बियाणांचा हा मुद्दा वेळोवेळी उपस्थित केला गेला आहे आणि म्हणूनच एकोणीसशे सहासष्टच्या जुन्या बियाणे कायद्यात पाच ते शंभर रुपयांच्या किरकोळ दंडाची तरतूद होती. ते फारसं प्रभावी नव्हतं, म्हणूनच एका बियाणे कायद्याची आवश्यकता भासू लागली, जो शेतकऱ्यांना निकृष्ट किंवा बनावट बियाणे पुरवठा करणाऱ्यांना, मग ते कंपनीचे असो वा इतर, यापासून प्रभावीपणे संरक्षण देईल आणि जर कोणी जाणून बुजून असं केलं तर त्याला कठोर शिक्षेची तरतूद असेल, जेणेकरून शेतकऱ्यांना निकृष्ट बियाणे विकणाऱ्यांना दंड आणि व्यवस्था यामुळे दोन्हीमुळे या चुकांपासून किंवा गुन्ह्यापासून परावृत्त केलं जाईल. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे मिळावे यासाठी अशा तरतूद करण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न हा होता की मंत्री महोदय, दोन हजार सव्वीसमध्ये सादर होणारे बियाणे विधेयक राज्य सरकारच्या अधिकारांचं उल्लंघन करेल का? अजिबात नाही. राज्य सरकारने सर्व काही हाताळलं पाहिजे. आम्ही समन्वय साधू. शेती हा राज्याचा विषय आहे. राज्याचे विद्यमान अधिकार याबाबत कायम राहतील. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतील प्रश्नोत्तरी आपण ऐकलीत.
आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.